तुमचा पार्टनर आज तुमच्यावर किती प्रेम करणार आहे? कोणत्या राशीसाठी आजचा दिवस प्रेमात गुडलक घेऊन आला आहे आणि कुणाला सावधान राहायचे आहे? आजच्या दिवशी तुमचे प्रेम जीवन शंभर टक्के कसे यशस्वी होईल, चला जाणून घेऊया. हे आहे नोव्हेंबर सोळा दोन हजार पंचवीस रविवारचे संपूर्ण प्रेम राशी भविष्य. लगेच आपली रास शोधा आणि आजचा प्रेम मंत्र नोट करा. मेष रास. प्रेम जीवनात आज एक्साइटमेंटचा पाऊस पडणार आहे. रोमॅन्टिक रिलेशनमध्ये भरपूर आनंद मिळेल आणि खुशांची बरसात होईल. वृषभ रास. संयम ठेवावा लागेल, पण जर तुम्ही कुणाला पसंत करत असाल तर आज भावना व्यक्त करण्याची सुवर्ण संधी आहे. प्रेम जीवनात सकारात्मक क्षणांचा आनंद मिळेल. मिथुन रास. दिल की बाते ऐकायला मिळणार आहे. खूप वेळ बसून एकमेकांना समजून घेण्याची संधी आहे. आणि हो, सिंगल असाल तर आज भेट निश्चित. कर्क रास. आज वैवाहिक आणि प्रेम जीवनात साथी आपसे दिल की बातें खूप करतील. आजचा दिवस प्रेमात हरवून जाण्यासाठी आहे. सिंहरास. प्रेम प्रकरणांमध्ये आजचा दिवस शुभ. पार्टनरसोबत बितवलेला प्रत्येक क्षण यादगार असेल. छोटे वाद विसरा, नाहीतर रिश्ता कमकुवत होईल. कन्यारास. तुमचा साथीदार आज थोडा रुसलेला असू शकतो. त्यांना खुश करण्यासाठी जतन करावे लागतील. विश्वासामुळे संबंधांमध्ये नक्कीच खोलवर गोडवा येईल. तुला रास. थोडी भावनिक उथलपुथल होऊ शकते, त्यामुळे गैरसमज टाळा. दिल से की गई बातचीत आज नात्यात जादू करेल. वृश्चिक रास. प्यार आणि उमंगने भरलेला दिवस. खास व्यक्तीसोबत वेळ घालवाल. नवीन प्रेम संबंधांच्या शुभारंभाचा चांगला योग बनत आहे. धनुरास. मोठी मन की बात शेअर करा. तुमच्या नात्याला तो आणखी जवळ आणेल. सिंगल असाल तरी सत्य तुमचा दिवस जिंकेल. मकर रास. रिलेशनला गंभीर घेण्याची वेळ आहे. आज विश्वासातून नाते मजबूत होईल. एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सल्ला यावेळेस उपयोगी ठरू शकतो. कुंभरास. प्रेमात स्थिरता आणि शांतीचे वातावरण. आपसी समजूतदारपणामुळे जुने वाद मिटू शकतात. नजदीकिया वाढवण्यासाठी हा दिवस आहे. मीन रास. तुमच्या दोघांमध्ये उत्तम तालमेल. आजच्या वेळेत नयापन जाणवेल. सिंगल असाल तर एका खास व्यक्तीसोबत भेट होण्याची शक्यता आहे. सारांश: आज प्रेमजीवनात दिल नाही तर दिमाग वापरा. तुमच्या पार्टनरला खुश ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी लगेच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची रास नक्की सांगा. Thank you.